जय जय रघुवीर समर्थ. भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. समर्थांचे मनाचे श्लोक एक मनामध्ये नवचेतना, स्फुरण आणि प्रेरणा निर्माण करणारे पण आहेत. मनाचे श्लोकांच्या माध्यमातून भक्ती, ज्ञान, वैराग्य तर सांगितलंच आहे, पण मन समृद्ध राहण्यासाठी, मन सामर्थ्य संपन्न होण्यासाठी मनावरती कुठल्याही प्रकारानं मरगळ येऊ नये याची समर्थांनी पदोपदी काळजी घेतलेली आहे. मन नेहमी विचारांनी कुठंतरी एखादं थोडंसं अपयश आलं, थोडंसं अडचण आली, थोडंसं कुठेतरी मनाविरुद्ध घडलं, थोडंसं कुठेतरी काहीतरी खुट्ट झालं की मन लगेच असा विचार करायला लागतं आणि पार अगदी भूतकाळामध्ये जाऊन पळतं. अशा प्रकारच्या मनावरती जर एखादं अपयश आलं, कदाचित असं असतं पहा की आ एखादं आलेलं अपयश हे सुद्धा भविष्यामध्ये चांगलं काहीतरी आयुष्यामध्ये घडवण्यासाठी आलेलं असतं. मला एक छान एक छोटासा दृष्टांत आठवतो की ए पी जे अब्दुल कलाम जेव्हा वायुसेना भरती होण्यासाठी त्यांचं नाव होतं, त्या मुलांच्यामध्ये होते, त्या रांगेमध्ये होते, त्या स्पर्धेमध्ये होते. मनात इच्छा होती वायुसेनेमध्ये भरती होण्याची, उत्कट इच्छा होती. मन एकदम असं प्रफुल्लित होतं की भरत भरती होणारच, कुठल्याही परिस्थितीमध्ये वायुसेनेमध्ये जाणार, ही मनाची अगदी दृढनिष्ठा होती. पण काय घडलं, जेव्हा दहा विद्यार्थी त्या वायुसेनेच्या परीक्षेसाठी गेले होते आणि त्यांची जेव्हा परीक्षा चालली होती, काय सांगावं आपल्याला, अब्दुल कलाम त्या रांगेमध्ये उभे होते. आठच विद्यार्थी निवडले आणि नववा नंबर अब्दुल कलामांचा होता. काय वाटलं असेल, आठच विद्यार्थी निवडले, एका नंबरनी अक्षरशः त्यांचा नंबर लागला नाही. किती वाईट वाटावं, किती मनामध्ये काहीतरी विचार यावेत, किती त्यांनी मन असं त्यांचं निष्क्रिय व्हावं, पण काही झालं नाही. एवढा मोठा माणूस, पण त्यांनी हा जराही विचार केला नाही की आपल्याला अपयश आलेलं आहे, आपल्याला आपली भरती झाली नाही, एका नंबरनी आपण त्याच्यामध्ये आपण भरती होऊ शकलो नाही, आठ विद्यार्थी भरती होतात आणि आपला नंबर आला की भरती संपते, याला काय म्हणावं.
हा दैवयोग म्हणावा का हा दैव दुर्विलास म्हणावा, याचं विचार ते चिंतन करत असताना काय सांगावं आपल्याला की हे अब्दुल कलामांना आलेलं अपयश, मला तर असं वाटतं की भारताच्या राष्ट्रपती पदासाठी नियतीनं त्यांच्यासाठी दिलेलं हे अपयश होतं. म्हणजे अशा अपयशातून सुद्धा एक यशाचं उत्तम उत्तुंग शिखर गाठता येतं, हेच आपल्याला याच्यातून शिकायला मिळतं. म्हणून समर्थ नेहमी आपल्याला सांगतात की कुठलंही अपयश आलं तरी चिंता करू नकोस. अमिताभ बच्चनचं नाव आपण तर नेहमी सगळे ऐकतो. अगदी अलीकडचं उदाहरण पाहायचं झालं तर निवेदक म्हणून असणारा अमिताभ बच्चन परीक्षेमध्ये पास होऊ नाही शकला. निवेदकाच्या निवेदकाच्या परीक्षेमध्ये तो पास झाला नाही, पण तोच अमिताभ बच्चन हा चित्रपटसृष्टीतला एक मोठा, खूप मोठा चांगला नामवंत अशा प्रकारचा कलाकार झाला. म्हणजे जे जो आवाज निवेदनासाठी योग्य ठरला नाही, पण चित्रपटसृष्टीसाठी तो दैवी आवाज ठरला, एक सामर्थ्यसंपन्न आवाज ठरला. हे कशाचं लक्षण म्हणावं? सचिन तेंडुलकर सुद्धा काही वेळेला परीक्षेमध्ये नापास झाला, त्याला यश आलं नाही. पण परीक्षेमध्ये यश आलं नाही म्हणून सचिन तेंडुलकर हा क्रिकेट क्षेत्रातला अक्षरशः देवाच्या देवासारखा मानला जातो. एवढं मोठं सामर्थ्य त्याला मिळालं. हे कशाचं लक्षण होतं? तर मनामध्ये अशा निष्क्रियतेला जराही वाव देऊ नये, मन असं निष्क्रिय होऊ देऊ नये, मन सतत प्रफुल्लित असावं. आणि कशासाठी असावं? तर समर्थ म्हणतात, भवाच्या भये काय भीतोसी लंडी. अरे कशाचं भय तू मान मांडलेलं आहेस, कशाला घाबरतोस, कशाला चिंता करतोस, कशासाठी तू स्वतःचं जीवन जगताना अशा प्रकारच्या भयभीत अवस्थेमध्ये जीवन तू जगू नकोस. भवाच्या भये म्हणजे भय जे आपल्यासमोर दिसतं, भवभयाच्या चिंतेतून बाहेर पडण्यासाठी समर्थ इथे उपदेश करतात. आणि केवढा मोठा सामाजिक उपदेश केला त्यांनी. समर्थ जेव्हा भ्रमंती करतात, बाहेर देशाटन करतात, मठस्थापना करतात, शिष्यांना, सेवकांना, साधकांना आणि त्या काळाच्या परिस्थितीमध्ये समर्थ उपदेश करतात की धटासी असावा धट, उद्धटासी पाहिजे उद्धट, खटनटासी खटनट अगत्य करी. काय शिकवण आहे समर्थांची. हुंब्याशी हुंबा लावून द्यावा, टोणप्यास टोणपा आणावा, लौंदापडे उभा राहावा दुसरा लौंद. जेव्हा सीमेवरती आमचे सुरक्षा रक्षक देशाचं सेवा कार्य करतात, देश वाचवण्यासाठी अखंड अहोरात्र त्या परिश्रमाची बाजी मारतात आणि देहाचाही कुठे त्यांनी मोह ठेवलेला नाही. मला तर असं वाटतं की देशावरचं रक्षण करणारे हे सैनिक अक्षरशः समर्थांच्या या श्लोकाप्रमाणे जीवन जगतात की देवाच्या सख्यत्वासाठी, देशाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांशी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. प्राणाचीही बाजी मारणारे आमचे देशाचे सेवक, याच्यासाठी सुद्धा समर्थ हा उपदेश करतात.
भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकाशी सांडी। का तू धीर मनामध्ये ठेव, धीर अशासाठी मनामध्ये ठेवून दे की सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे। हे जे सामर्थ्य असतं ना, हे सामर्थ्य आपल्या मनामध्ये भय निर्माण झालं की ते सामर्थ्य निघून गेल्याचं आपल्याला कुठेतरी जाणीव होते. आणि या सामर्थ्याची प्रचिती तुला जर घ्यायची असेल तर रघुनायकासारिखा स्वामी शेरी हे तुला कधीही विसरता कामा नये. कधीही तो रघुनायक तुझ्या पाठीशी नाही असा मनामध्ये कधीही विचार येऊ देऊ नकोस, असा समर्थ या ठिकाणी उपदेश करतात. आणि अशा सैनिकांना, अशा सेवकांना, अशा साधकांना सार्वभौम अशा प्रकारचा विचार समर्थ या श्लोकांच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतात की भवाच्या भये काय भीतोसी लंडी। धीर अंतःकरणामध्ये ठेव आणि धीरानंच आपल्याला पुढे जाण्याचा प्रयत्न कर. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यातल्या सैनिकांना सतत हा उपदेश केला. याचं कारण असं होतं की छत्रपतींच्यावरती समर्थांनी केलेले संस्कार, समर्थांनी दिलेली शिकवण, आणि म्हणून तो छत्रपती शिवाजी राजा झाला. शिवाजी राजाचं काय सुंदर वर्णन समर्थांनी केलं. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असं ज्याचं वर्णन करतात त्या शिवाजी राजांना सुद्धा समर्थांनी अनेक वेळेला हा उपदेश केला. भवाच्या भये काय भीतोसी लंडी। अनेक वेळेला स्वारीवरती जात असताना छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा मनामध्ये समर्थांचं चिंतन करून बाहेर पडत असत. समर्थांचं चिंतन हे सामर्थ्यांचं चिंतन होतं. समर्थांचं चिंतन हे आपल्यामधल्या असणाऱ्या शक्तीचं चिंतन होतं. समर्थांचं चिंतन हे अशा प्रकारानं आपल्याला एक चांगल्या विचारांची समृद्धी म्हणून आपल्याजवळ जे साठवलेलं असतं त्या विचारांची समृद्धी म्हणजे सामर्थ्य असतं. आणि ते सामर्थ्य आपल्याजवळ सतत राहावं, अखंड राहावं आणि आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये भिवू नये, सामर्थ्यानं जगण्याचा प्रयत्न करावा. म्हणून समर्थांनी उपदेश केला, भवाच्या भये काय भीतोसी लंडी, धरी रे मना धीर धाकाशी सांडी। राघवासारखा राघव तुझ्या पाठीशी आहे रे, रामासारखा राम तुझ्या पाठीशी असताना, राम नावाचं सामर्थ्य तुझ्या पाठीशी सदैव तेवत असताना तू कशाचीही चिंता करू नकोस, असा समर्थ उपदेश करतात. नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. आणि अशा प्रकारचा उपदेश समर्थांनी या श्लोकांच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी केलेला आहे.